पुढची बातमी येते आहे मुंबई येथून. बदलापूर डोंबिवली नंतर आता मुंबईत धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबईतल्या स्टेशन परिसरात एका वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करून तिच्या गुप्त अंगात ब्लेड आणि दगड लपवण्याची घटना घडली आहे. राम मंदिर स्टेशनच्या आवारात वीस वर्षीय तरुणी बेशुद्ध अवस्थेत आढळली असता पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ram mandir station परिसरात वीस वर्षीय तरुणी बेशुद्ध अवस्थेत आढळली. तरुणीला मंगळवारी के ई एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्या गुप्त अंगातील ब्लेड व दगड काढण्यात आले. शुद्धीत आल्यावर पोलिसांनी जबाब नोंदवला असून जबाबात एका रिक्षाचालकाने तिच्यावर बलात्कार केला असल्याचे तिने सांगितले. नराधम रिक्षाचालक एवढ्यावरच न थांबता त्याने पीडित मुलीच्या गुप्त अंगावर ब्लेडचे आणि सिझेरियन ब्लेडने वार केले असल्याचे पीडितेने सांगितलं. दरम्यान पोलीस संबंधित रिक्षाचालकाचा शोध घेत असून ram mandir station आवारातील सीसीटीव्ही फुटेज तपासात आहेत. अधिक माहितीसाठी इतर रिक्षाचालकांनी कसून चौकशी करत आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवीची रिपोर्ट.